नमस्कार. निरुपा आणि देविका मीराच्या दुकानावर जाऊन आगाऊगिरी करत असतात. त्या दुकानात येणाऱ्या जाणाऱ्या गिरायकांना सांगत असतात, काय तुम्ही या फुलवालीच्या दुकानात येऊन फुलं विकत घेताय? अहो खूप महाग देते ही फुलं. तुम्ही एक काम करा ना, त्यापेक्षा इथून पुढच्या वळणावर जा, तिथे एक चांगलं दुकान आहे, तिथून तुम्ही फुले आणि पुष्पगुच्छ खरेदी करा. आता देविका आणि निरुपा या दोघी असं बोलत असल्यामुळे तिथे येणारे गिराईक थोडेसे कन्फ्यूज झालेले असतात आणि त्यातले काही गिराईक तिथून निघून जात असतात. आता यात मीराचं नुकसान होत असतं आणि ती खूपच वैतागलेली असते. मीरा म्हणत असते, देविका सासूबाई काय चाललंय तुमचं, का वागताय तुम्ही असं? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, कारण तू स्वतःला खूपच मोठी बिझनेसमॅन समजतेस ना, तुझा हा बिझनेस आम्ही दोघी मिळून बंद पाडणार. त्यावेळेला मीरा म्हणत असते, मी आत्तापर्यंत शांत आहे, त्याचा तुम्ही गैरफायदा घेताय का? त्यावर लगेचच आता देविका मीराकडे पाहत म्हणत असते, काय गे गैरफायदा घेतला तर काय करणार आहेस तू, बोल ना, बोल काय करणार आहेस तू? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, देविका मी आत्तापर्यंत शांत आहे म्हणून तू जरा जास्तच बोलायला लागली आहेस हा? सासूबाई तुम्हीही आता समजून घ्या, माझा अंत पाहू नका. त्यावर देविकाला आता निरुपा म्हणत असते, काय ग देविका, आपण हिचा अंत पाहतोय, चल चल पाहिला तुझा अंत, काय करणार तू, बोल ना काय करणार तू? त्यावर लगेचच आता मीराने थेट निरुपा आणि देविकाला असं म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता माझ्या दुकानात ना चालतं व्हा. त्यावर लगेचच आता निरुपा म्हणत असते, ए कोण ग तू, मलाच माझ्या दुकानातून बाहेर काढणारी? त्यावर मीरा म्हणत असते, तुमचं दुकान? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, हो माझ्या आईंचं दुकान आहे. त्यावर निरुपा म्हणत असते, काय गे फुलवाले, तुला दिसत नाही बाहेर बोर्डावर माझंच नाव लिहिलं आहे, निरुपा फ्लोरिस्ट म्हणून. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब नाव तुमचंच आहे, तरी पण तुम्ही स्वतःच्या दुकानातून कस्टमरना पळवून लावताय, लाज वाटत नाही तुम्हाला? त्यावर लगेचच आता निरुपा आणि देविका तोंडघशी पडलेले असतात. त्याच वेळेला आता थेट निरुपा म्हणत असते, हो की हो माझंच दुकान आहे, दोन चार गिऱ्हाईक पळवलं तर काय नुकसान होत नाही माझं, येतील अजून गिऱ्हाईक, त्यांच्याकडनं डबल किमतीमध्ये फुलदाणे आणि हे सगळं विकीन मी. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, आता खूप जास्त होतं आहे हा, इथे येणाऱ्या गिऱ्हाईकांवर जर तुमचा विपरीत परिणाम झाला तर मला तुम्हा दोघांना तुमची लायकी दाखवावी लागेल. आता लगेचच देविका म्हणत असते, आई हिला आपण चांगला दणकाच देऊया, जरा जास्तच बोलते ही. आणि लगेचच आता मीराला देविका आणि निरूपाने धरलेलं असतं आणि दोघे मिळून तिला तिच्याच दुकानातून बाहेर काढत असतात. त्याच वेळेला मीरा म्हणत असते, बाईसाहेब आणि देविका हे जरा अति होतं या. आणि तेवढ्यात आपण पाहतोय मागून सत्य आलेला असतो. सत्याने थेट आवाज चढवलेला असतो, निरुपा आणि ए बबडी, काय चाललंय तुमचं? माझ्याच बायकोला माझ्या बायकोच्या दुकानातून बाहेर काढताय तुम्ही, एवढी हिंमत वाढली तुमची? चला ठीक आहे, धुमकेतू ये ये, तू स्वतःहून बाहेर ये. या निरूपा आणि देविकाला आतच राहू दे. आणि लगेचच आता सत्याने थेट दुकानाचं शटर लावून घेतलेलं असतं बाहेरून आणि थेट त्याला टाळं ठोकलेलं असतं. अशातच आता देविका आणि निरूपाची चांगलीच घाबरगुंडी उडते. निरूपा म्हणत असते, अगं ए देविका, आता काय करायचं? या बावट सत्याने तर आपल्याला आतमध्ये बंद केलंय. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, अहो आई, मी काय सांगू तुम्हाला आपण काय करायचं, माझी पण गोची झाली आहे, तुमच्यामुळे मी पण अडकले. त्यावर निरूपा म्हणत असते, माझ्यामुळे तू अडकलीस? त्यावर लगेचच देविका म्हणत असते, हो ना, चांगली चालली होती पार्लरमध्ये, तुम्हीच मला इथे ओढत ताणत आणलं. काय म्हणालात, आपण या मीराची चांगली मजा घेऊया, आता हे दोघं मिळून आपली मजा घेत आहेत. त्यावर निरूपा म्हणत असते, अगं ते सगळं जाऊ दे, आता इथून बाहेर कसं निघायचं त्याचा विचार कर. तेवढ्यात आपण पाहतोय देविका शटर ठोठावत असते की मीरा, सत्यजित प्लीज दार उघडा, आम्हाला बाहेर यायचं आहे. त्यावर सत्यजित बाहेरनं म्हणत असतो, जास्त हौस आहे ना तुम्हाला, तुमचं काही नसताना दुकानामध्ये शिरायची, दुकानावर अधिकार गाजवायची, बसा आता किती दिवस तुम्हाला आत कोंडून ठेवतो ना ते फक्त बघा. त्यावर मात्र देविका आणि निरूपा आतमध्ये प्रचंड घाबरतात, कारण पहिल्यांदाच त्यांना असं कोणतरी कोंडलेलं असतं. आता निरूपाला श्वासोश्वास घ्यायला त्रास व्हायला लागतो, कारण ती आधीच खूप घाबरलेली असते. आता निरूपाची अवस्था पाहून देविकाही आतून घाबरते आणि तिचाही श्वास घुटमळायला लागतो. तेवढ्यात थोडा वेळ झाला आहे, दोघांचाही आवाज येत नाहीये. या चिंतेने आता मीरा सत्याला म्हणत असते, अहो शटर खोला, बहुतेक त्या दोघींना त्रास होत असेल. कसं आहे ना, आपल्या दुकानाला कुठून बी खिडकी नाही, एखाद्या वेळेस त्यांना श्वास घ्यायला त्रास झाला तर उगाचच काहीतरी गंभीर परिणाम व्हायचा. त्यावर सत्या म्हणत असतो, मीरा काळजी करू नकोस तू, या दोघींना चांगलाच दणका जर शिकवायचा असेल ना, द्यायचा असेल ना, तर आपल्याला काही वेळ यांना असंच आत कोंडून ठेवावं लागेल. त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, आणा इकडे चावी, सिच्युएशन काय आहे हे समजून घेतल्याशिवाय आपण त्यांना असं कोंडू शकत नाही. आणि लगेचच आता मीराने शटर उघडलेलं असतं, तर एका कोपऱ्यामध्ये निरूपा आणि एका कोपऱ्यामध्ये देविका दोघेही पडलेले असतात आणि श्वास घेण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेला धावत जाऊन मीराने दोघींच्याही चेहऱ्यासमोर असा पेपर हलवायला सुरुवात केलेली असते, जेणेकरून त्यांना श्वास घेता येईल. त्यावर लगेचच आता मागून सत्या पुढे येतो आणि म्हणत असतो, धुमकेतू फारच काळजी आहे तुला या दोघांची, या दोघी तर मगाशी तुला दुकानातून बाहेर काढत होतात ना, काय ग निरूपा आणि ए बबडे, राहायचं आहे ना दुकानात? त्यावर लगेचच आता देविका आणि निरूपा तिथून उठून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतात. त्याच वेळेला सत्याने दोघांना धरलेलं असतं. सत्या म्हणत असतो, शेवटचं सांगतो, माझ्या बायकोच्या दुकानात येऊन दादागिरी करण्याचा पुन्हा जर प्रयत्न केला तर दोघींचे हे दात तोडून टाकीन. आता हे वाक्य ऐकल्यावर लगेचच निरुपा आणि देविका आपले तोंड बंद करतात, जेणेकरून दात दिसू नये. आणि अशातच आता थेट सत्या म्हणत असतो, काय गे बबडे, हे जे चकाचक चमकणारे दात दाखवतेस ना, एका ठोशात पाडी ना. पुन्हा जर या निरुपाच्या नादाला लागलीस तर. त्यावर लगेचच आता पाहण्यासारखी गोष्ट अशी असते की लगेचच निरुपा आणि देविका तिथून धूम ठोकतात. त्याच वेळेला मीरा म्हणत असते, अहो आपल्याच घरची माणसं आहेत ती, आपण त्यांच्याशी असं नाही वागायला पाहिजे. त्यावर सत्या म्हणत असतो, ए धुमके, तू कधी अक्कल येणार का तुला? तुला तुझ्याच दुकानातून बाहेर काढत होती. अगं या नालायक लोकांना असेच अशाच भाषेत समजवायला पाहिजे. आणि अशातच आता शेवटी निरुपा आणि देविका घरी आलेल्या असतात. त्याच वेळेला घरी असणारी आजी म्हणत असते, काय ग निरुपा आणि देविका, एवढ्या घाबरत घुबरत कुठून आलात तुम्ही? तुमची अवस्था अत्यंत बिकट दिसते, कुणीतरी तुम्हाला चोपलेलं दिसतंय. त्यावर लगेचच आपण पाहतोय मागून सत्या येतो, म्हणत असतो, आजी काय सांगू तुला, आज चक्क दोघींना. त्यावर लगेचच आता निरुपा डोळे वटारून म्हणत असते, सत्या प्लीज नको ना इथं पण लाज काढू. त्यावर लगेचच आता सत्या इशाऱ्यात म्हणत असतो, पुन्हा जर माझ्या बायकोच्या नादी लागलीस ना तर लक्षात ठेव, या घरात नाही कुठेतरी नेऊन तुला लांब कोंडून ठेवीन. आणि अशातच आता निरुपाने हात जोडत त्याला नाही असं म्हटलेलं असतं. आजी म्हणत असते, सत्या मला बी कळू दे नेमकं काय चाललंय. पण सत्या म्हणत असतो, आजी जाऊ दे, या वेळेला तुला सांगण्यात काहीच अर्थ नाहीये, त्यामुळे तू पण टेन्शन घेऊ नको. आणि लगेचच आता निरुपा आपल्या बेडरूममध्ये आणि देविका आपल्या बेडरूममध्ये निघून जातात. लगेचच थोड्या वेळाने दुकान बंद करून मीरा देखील आलेली असते. मीरा म्हणत असते, काय आमचे हे कुठं आहेत? त्यावर लगेचच आता सत्या मागून पुढे येतो आणि म्हणत असतो, हे काय तुमचे हे तर हितच आहेत, पण काळजी करायची गरज नाही, चांगलं सगळं वातावरण टाईट आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.